एकर विका आणि लेकरं शिकवा असं मंत्र देणाऱ्या भगवान बाबाच्या नावाचा गड म्हणजे bhagwangad. bhagwangad सध्या चर्चेत आला आहे तो म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंना गडाचे महंत नामदेव शास्त्रींनी पाठिंबा दिल्यानंतर. हा पाठिंबा का दिला तर सध्या Santosh Deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय Walmik Karad हा सध्या कोठडीत आहे. यामुळे विरोधकांनी मुंडेंवरती काही आरोप केले आहेत आणि त्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जात आहे. यानंतर धनंजय मुंडेंनी भगवानगडावर जाऊन भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि नंतर नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या आपण पाठीशी असल्याचं तसेच गड देखील त्याच्या पाठीशी असल्याचं देखील म्हटलं आणि तिथे सुरुवात झाली एका नव्या वादाला. त्यानंतर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांची Santosh Deshmukh यांच्या कुटुंबानं भेट घेतली. त्यानंतर देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी bhagwangad ठामपणे उभा आहे असं नामदेव शास्त्रींनी म्हटलं. पण आधी धनंजय मुंडेंना पाठिंबा, आता Santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला पाठिंबा दिल्यानंतर चर्चेत आलेला आहे bhagwangad. तो bhagwangad नेमका कुठे आहे, भगवानगडाची स्थापना कोणी केली, गडाचं महत्त्व काय आणि गडाचा सर्व इतिहास काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी swanand bikkad, तुम्ही पाहतात Mumbai Tak. bhagwangad हा अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात येतो. कल्याण विशाखापट्टणम हायवेवरून खरवंडी गावातून अगदी बाजूच्या डोंगरावरती 5 किलोमीटर वर गेलं की निसर्गरम्य जागेत वसलेला आहे. शांत, प्रशस्त आणि warkari संप्रदायाचं महत्त्व असणारा हा गड. 1951 ते 1953च्या काळात गडाची पायाभरणी करण्यात आली. ते भगवानगडाचं पूर्वीचं नाव होतं म्हणजे धौम्यगड. या ठिकाणच्या प्राचीन इतिहासाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे सप्तर्षींनी तपश्चर्या केली होती. पांडवाचे पुरोहित असलेल्या धौम्य ऋषींचे या भागात वास्तव्यास असल्याचं उल्लेखही काही पुराणांमध्ये आहे. धौम्य ऋषींच्या पादुका असलेले हे ठिकाण धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणून ओळखलं जातं. येथील धौम्य ऋषींच्या मंदिराचे अस्तित्व काही हजार वर्षांपासून असल्याची नोंद आहे. यानंतर या धौम्यगडाचे ऐतिहासिक महत्त्व जाणून श्री संत शिरोमणी महाराज आणि bhagwan baba येथे वास्तव्यास आले आणि त्यानंतर भक्तांच्या प्रेमा आग्रहात तर ते तिथेच विसावले. भगवानगडाची खरी पायाभरणी केली ती भगवान बाबांनी. धौम्यगडावर वास्तव्यास गेल्यानंतर वास्तुशास्त्रात निपुण असणाऱ्या भगवान बाबांनी गडाची संपूर्ण बांधणी पाषाणात करून घेतली आणि यामध्ये लाकडाचा वापर त्यांनी केला नाही. तसेच त्यांनी आजूबाजूच्या भागात फिरून गडाच्या बांधकामासाठी आवाहन केलं आणि लोक देखील पुढे आले. भक्तगणांनी घरून स्वतःची भाकरी भाजी आणून रात्रंदिवस गडाचे बांधकाम पार पडलं आणि पाहता पाहता भक्तीचा गड असा जो श्री क्षेत्र bhagwangad ही अत्यंत विस्तीर्ण प्रचंड भव्य वास्तू नावारूपास आली. त्यानंतर 1958 मध्ये यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते गडावरील मंदिरात विठ्ठलाची मूर्ती बसवण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री राहिलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी बोलताना म्हटलं की धर्मरक्षणासाठी भगवान बाबांनी भक्तांना एकत्र करून शास्त्राच्या आधाराने भक्तीचा गड उभारण्याचं काम केलं आहे.
आजपासून धौम्यगड हा bhagwangad म्हणून ओळखला जावा असं देखील त्यांनी म्हटलं होतं. तेव्हापासून धौम्यगडाचं नाव हे bhagwangad असं पडलं. याच वेळेस बाबांच्या संकल्पनेतून भगवान विद्यालयाने आकार घेतला. शालेय शिक्षणाची सोय व्हावी म्हणून गडावर भगवान विद्यालयाची कोनशिला बसवली. तेव्हापासून आज देखील भगवानगडावर वाड्या पाड्या तांड्यावरील मुलं या ठिकाणी शिक्षणासाठी येतात आणि भगवानगडाला पूर्ण हा सामाजिक तसेच शैक्षणिक स्वरूप मिळालं. आता भगवानगडाला सामाजिक ओळख भगवान बाबांनी दिली. भगवानगडावर मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतो तो म्हणजे विजयादशमी म्हणजेच दसरा. भगवान बाबांनी विजयादशमी साजरी करण्यामागे खेड्यापाड्यातील भाविकांनी एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारांची देवाणघेवाण करून सीमोल्लंघन करावा हा भगवान बाबांचा उद्देश होता. पुढे भगवानगडाला सामाजिक ओळख करून दिली ती म्हणजे भगवान बाबांनी, पण गडाला राजकीय ओळख दिली ती म्हणजे तत्कालीन भाजपचे नेते gopinath munde यांनी. विजयादशमीला gopinath munde dasara melava गडावर घ्यायचे. gopinath munde 1993 पासून ते 2013 पर्यंत भगवानगडावरती dasara melava घ्यायचे. मुंडेंचे भाषण ऐकायला अनेक नेते यायचे. बीड जिल्हा असो किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक लोक गडावर यायचे. यावेळी मुंडेंच्या भाषणाची आणि त्यांच्या दिमागदार एंट्रीची सर्वत्र चर्चा व्हायची. याचं कारण म्हणजे gopinath munde हे हेलिकॉप्टरने यायचे आणि हवेतून गडाला 5 फेऱ्या मारायचे. मुंडेंच्या निधनानंतर pankaja munde या भगवानगडावर dasara melava घ्यायच्या, पण नंतर नामदेव शास्त्रींनी 2016 नंतर गडावर राजकीय कार्यक्रम घेण्यास मनाई केली. गोपीनाथ मुंडेंनी स्वतःचं अस्तित्व भगवानगडाच्या मार्फत निर्माण केलं असं नामदेव शास्त्रींनी तेव्हा म्हटलं होतं. तसेच गोपीनाथ मुंडेंची दसरा मेळाव्याची प्रथा ही pankaja मुंडेंनी पुढे घेऊन जायला हा काय त्यांचा ट्रस्ट नाही असं देखील शास्त्रींनी म्हटलं होतं. तेव्हा bhagwangad देखील चर्चेत आला होता. bhagwangad हा भक्तीचा गड आहे. vanjari समाजाची गडावर प्रचंड श्रद्धा असून विविध जाती धर्माचे लोक गडावरती येत असतात. त्यामुळे भगवानगडाचे महत्त्व vanjari समाजात अनन्यसाधारण आहे. त्यामुळे भगवानगडाचा पाठिंबा असला म्हणजे आपल्या मागे समाज आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्यानंतर नामदेव शास्त्री वादाच्या भोवऱ्यात अडकले होते. आता ह्या सर्व वादानंतर bhagwangad आता पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि पाहत राहा, वाचत राहा Mumbai Tak.